प्रत्येक मुलांकाचा जो नंबर आहे त्याची काय स्पेशालिटी आहे, त्याची काय खासियत आहे?
आठ. आता सॉरी, परत मी सांगणार आहे, आठ म्हणजे वाट, सतरा म्हणजे खतरा. आता मी काय करू? पण तुम्हाला आताच मी या शोमध्ये सांगितलं की आठ थोडा डेंजरस नंबर आहे. आठ, सतरा या सव्वीस हे लोकांना रूल करतो आहे शनी. सो एट नंबरचं थोडा त्रासदायक लाईफ असते, but there is repair everywhere. सगळे गोष्टी रिपेअर होऊ शकते. So they are little different, creative and जसं मी सांगितलं, खूप काइंड हार्टेड असतात हे लोक, पण त्रास. आता मोदीजी नंबर एट आहे, किती त्रासानंतर त्यांना ती पदवी भेटली. बट नंबर एटचे लोक are one of the most beautiful and kindest people. Number eight आणि फोरला मी सांगते, तुम्हाला आमची गरज सगळ्यात फर्स्ट आहे, ॲज सून ॲज पॉसिबल, कारण एक आपल्या हातात हत्यार आहे स्पेलिंगची.